नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या आजच्या याचिकेमध्ये आज आज दिनांक पाच मे रोजी सुनावणी होती. या सुनावणीकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले होते, कारण आजच्या याचिकेमुळेच माननीय न्यायालयामध्ये स्टे आलेला होता. त्या बदली प्रक्रिया ही थांबलेली होती. आज न्यायालयामध्ये काय होणार याची उत्सुकता जवळपास महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना होती. त्यामुळे मी या ठिकाणी आज सकाळपासूनच माननीय न्यायालयामध्ये उपस्थित होतो आणि त्याबाबत अपडेट आपल्या वेळोवेळी देण्यात देत होतो. मान्य आपल्या केसचा नंबर जवळपास दोनशे दोनशेच्या पुढे म्हणजे दोनशे दोनशे चाळीसवा नंबर आपल्या केसचा होता. परंतु सर्व वकिलांनी माननीय न्यायाधीशांना विनंती करून ती केस आजच लावण्याची विनंती केल्यामुळं आपल्या आपली केस आज दोन वाजून तीस मिनिटाला आपल्याला वेळ मिळालेला होता. परंतु काही कारणामुळं ती तो सुद्धा वेळ आपल्याला थोडासा पुढे जावा लागला आणि आपल्या केसबाबतची सुनावणी कंप्लीट तीन वाजून पन्नास मिनिटाला आपल्या केसची सुनावणी झालेली आहे. आणि ही सुनावणी सुरू होत असताना या हा युक्तिवाद दोन माननीय हे जे काही वकील साहेब आहेत त्यांच्यामध्ये युक्तिवाद झालेला होता. शासकीय वकील आणि आपशी बदली आणि इतर काही ज्या याचिका होत्या त्याबाबत ची सुनावणी आज या ठिकाणी होती. दोन्ही वकिलांनी म्हणजे माननीय शासकीय वकील, माननीय जे जे काही याचिकाकर्ते जे वकील आणि आपण ज्या हस्तक्षेप याचिका ज्या आपण केलेल्या होत्या या याचिकेमध्ये सर्वांनी आपापली बाजू आपापल्या पद्धतीने मांडलेली आहे. शासकीय वकिलांनी आपशीची सेवा का का धरू नये, नियम सहा आठ याचा अर्थ मान्य न्यायालयात समजावून सांगितला. त्याचप्रमाणे याचिकाकर्ते जे वकील होते त्या याचिकाकर्त्याच्या वकिलांनी सुद्धा आपली बा बाजू मान्य न्यायालयाच्या समोर समोर सांगितली. शासकीय वकील साहेब जे होते त्यांनी कलम सहा आठ महाराष्ट्र अधिनि सेवा अधिनियम जो जो काही आहे त्या सेवा अधिनियमामधील सहा आठ दोन चा बाबत सविस्तर माहिती मान्य न्यायालयास समजावून सांगितली. आणि याचिकाकर्त्यांच्या वकिलांचे म्हणणे होते की आपशी सेवा जी झालेली आहे ती सेवा जिल्हा अंतर्गत बदलीसाठी लागू असावी. याबाबत युक्तिवादसुद्धा खूप छान पद्धतीने झाला. दोन्ही वकिलांनी, शासकीय वकील आणि माननीय याचिकाकर्ते यांच्या वकिलांनी आपापल्या बाजू अतिशय ठामपणे मांडल्या. त्याचप्रमाणे या याचिकेमध्ये आपल्या संघटनेने, स्वराज्य शिक्षक संघटनेने सुद्धा हस्तक्षेप याचिका केलेली होती. तर ही हस्तक्षेप याचिकेची बाजू मांडताना आपल्या संघटनेचे वकील साहेब यांनी बदली प्रक्रिया ही थांबलेली आहे आणि ही बदली प्रक्रिया ताबडतोब सुरू करावी, योग्य तो निर्णय देऊन ही बदली प्रक्रिया आपण ताबडतोब ताबडतोब राबवावी असे आदेश देण्याची विनंती विनंती मान्य मान्य न्यायालयांना केलेली होती. किती शिक्षक या बदलीमुळे इफेक्ट झालेले आहेत, किती शिक्षकांच्या बदल्या थांबलेल्या आहेत याबाबत सर्व माहिती माननीय न्याय न्यायालयांना देऊन मान्य न्यायालयाला देऊन अ, यासंबंधी सर्व लक्ष त्यांचे अ, मान्य न्यायालयाचे लक्ष या या स्टेकडे अ, आपल्या वकील साहेबांनी अतिशय छान पद्धतीने आपल्या वकील साहेबांनी अतिशय छान पद्धतीने ते मांडलेले होते. आपल्या हस्तक्षेप याचिकेसोबत इतरही एक या- हस्तक्षेप याचिका होती. अ, आपण अ, त्याच पद्धतीने म्हणजे हे जवळपास एक वकिलांची फौज म्हणजे शासकीय शासनाच्या बाजूने अ, एक पाच सहा वकील आणि अ, त्या त्यामध्ये शासनाच्या बाजूने जे वकील होते त्यामध्ये आपलेसुद्धा वकील साहेब त्या ठिकाणी होते. त्यांनी बदल्या कशा हा हव्या आहेत, निकाल काही पण द्या, समजा की सेवा लावा किंवा न लावा, पण अ, बदली प्रक्रिया थांबू नका, अशा प्रकारची आपल्या संघटनेची भूमिका अ, या या मॅटरमध्ये होती. अ, त्यामुळं आज जवळपास तब्बल अ, अ, तब्बल तीन वाजून पन्नास मिनिटापासून ते अ, पाच वाजून दहा मिनिटापर्यंत हा जो युक्तिवाद आहे दोन्हीचा अतिशय खूप छान पद्धतीने चालला आणि अ, या दोन्ही बाजू माननीय अ, न्यायाधीश अ, जे की दोन बेंच होते, आज दोन जज साहेब होते, त्यांनी अतिशय छान पद्धतीने दोन्हीच्या बाजू ऐकून घेतल्या आणि अ, त्या जो काही निकाल द्यायचा होता आणि बदली का हवी आहे याबाबतचे म्हणणेसुद्धा आपल्या वकील साहेबांचे त्यांनी अतिशय छान पद्धतीने ऐकून घेतले. आणि जवळपास अ, हे सर्व युक्तिवाद, सर्वांचा युक्तिवाद म्हणजे मान्य शासकीय वकिलांचा वकिलांचे म्हणणे, अ, जे काही आपशीचे आपशी बदल्याबाबतचे जे काही याचिकाकर्ते आहेत अ, त्यांचे म्हणणे, अ, आपल्या आपले जे हस्तक्षेप याचिका आहे आपल्या वकील साहेबांचे म्हणणे, तसेच इतर एक जी हस्तक्षेप याचिका होती त्या सगळ्या वकील साहेबांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर माननीय न्याय न्यायालया न्यायालयाने हा जो निकाल आहे तो आपल्याला आज अपेक्षित होता, परंतु तो निकाल युक्तिवाद अतिशय अ, छान झाल्यामुळं अ, तो अ, त्यामुळं आजच्या आज तो निकाल मान्य न्यायालयाने अ, कदाचित दिला नसावा. आणि अ, ह- आणि शेवटी सगळ्यात शेवटी अ, जो काही निकाल आहे तो निकाल आजच्या आज मान्य न्यायालयाने दिला नाही. अ, त्यामुळे आणि हा जो आजचा केसचा जो निकाल आहे तो अ, राखीव ठेवण्यात आलेला आहे, तो रिझर्व्ह ठेवण्यात आलेला आहे. अ, त्यामुळं आज आज जी आपल्याला आशा होती की स्टे उठेल, अ, परंतु ते अशा अशा प्रकारे काही झालेलं नाही. तर असा अंदाज आहे की अ, दिनांक नऊ तारखेपर्यंत, नऊ मे अ, किंवा बा मान्य कोर्टाला बारा बारा मेला सुट्ट्या लागणार आहेत, त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर माननीय न्यायालय आपला याबाबतचा निकाल अ, आपल्या स- शासनास देईल, आपल्या सगळ्यांना देईल आणि बदलीवरचा स्टे अ, तेव्हा उठेल. तोपर्यंत बदलीवर स्टे कायम आहे. सेवाग्राह्य अ, बदली म्हणजे जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये सेवा धरावी किंवा नाही धरावी आणि याबाबतचा निकाल अ, मान्य न्यायालय अ, दिनांक नऊ मे किंवा बारा मे म्हणजे मान्य न्यायालयास सुट्ट्या लागण्याच्या अगोदर किंवा मान्य न्याय न्यायालयांच्या अ, अ, म्हणजे मान्य न्यायालयाच्या विचाराप्रमाणे त्यांना जेव्हा अ, योग्य वाटेल तेव्हा मान्य न्यायालय याबाबत अपडेट देणार आहे. त्यामुळे आज जे आपल्याला आशा होती की आज निकाल मिळेल, तर अशा पद्धतीचे कुठलेही कुठलाही निकाल आज मान्य न्यायालयाने दिला नाही. निकाल हा राखून ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे आणि जो काय स्टे होता तो स्टे कायम ठेवण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे आपला या जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आपलं लक्ष कम्प्लिटली मान्य शासनापासून ते मान्य न्यायालयापर्यंत आपल्या संघटनेचं लक्ष आहे आणि ही बदली प्रक्रिया कंप्लीट व्हावी यासाठी आपण सतत अहोरात्र आपण धडपड कर करत आहोत बदलीबाबत आणि इतर काही शासकीय बाबीसुद्धा आपल्यापर्यंत ताबडतोब पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा सगळ्यापर्यंत, कारण निकालाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत आणि श जमल्यास शक्य असल्यास आपण काय प्रोफेशनल नाहीत, प्रत्येकाचे फोन मी घेऊ शकत नाही, त्यामुळं जर तुम्ही सबस्क्राईब केले तर ताबडतोब तुम्हाला हा माझ्या बदलीबाबतच्या ज्या ज्या काही माहिती आहेत त्या तुम तुमच्यापर्यंत लक्षात येतील. ताबडतोब तुम्हाला तो माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या लक्षात येईल. त्यामुळं आपण जर तुम्हाला वाटलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला कायम मित्र, आपला संघटनेचा राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटनेचा राज्याध्यक्ष gajanan panchal. सदैव आपले प्रेम माझ्यावर असेच राहू द्या. धन्यवाद.